अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे हनुमान मंदिर जीर्णोद्धार तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात प्रत्येक गावात परमार्थाची दिवाळी साजरी होत आहे. हा तालुका संतांची भूमी आहे. काही गावात लाडू, शंकरपाळे, गुलाबजामुन सारखा परमार्थ साजरा होतो. मात्र पाथर्डी तालुक्यात एकच गाव आहे ज्यांचा परमार्थ करंजीसारखा गोड आहे. विधायक कामाला समन्वय महत्त्वाचा असून तो समन्वय करंजी गावानं साधलाय आणि 9 महिन्यात 40 लाख रुपये खर्चाचे हनुमंतरायांचं भव्य दिव्य मंदिर उभारलं. हे तालुक्यासाठीच नव्हे तर राज्यासाठी देखील प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन छोटे माऊली ज्ञानेश्वर महाराज कदम यांनी केले. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे हनुमान मंदिर जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये व्याख्याते गणेश शिंदे, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील आणि महान संत ज्ञानेश्वर माऊली कदम यांची कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. उत्तरेश्वर सभा मंडपासमोर कदम माऊली यांच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता झाली. तर याप्रसंगी महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, कल्याण महाराज शिंदे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्यासह अनेक संत, महंत, वारकरी, टाळकरी, भाविक भक्त तसेच शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी सरपंच सुनील साखरे, संचालक सुभाषराव अकोलकर, माजी चेअरमन अशोक अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, इंजिनियर राजेंद्र पाचे, इंजिनियर रमेश दानवे, उपसरपंच गणेश अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, माजी चेअरमन रावसाहेब क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य सुनील अकोलकर, अभयकुमार गुगळे, माजी सरपंच नवनाथ आरोडे, भाजप युवा मोर्चा मंडळाध्यक्ष विवेक मोरे, शेखर मोरे, विकास अकोलकर, गजानन गायकवाड, बाबासाहेब गाडेकर, बाबासाहेब मोरे, भाऊ क्षीरसागर, सुनील अकोलकर, अक्षय टेपळे, माजी चेअरमन झुंबर क्षीरसागर, बंडू अकोलकर, रमेश अकोलकर, उत्तम अकोलकर, संचालक संतोष अकोलकर, सचिन क्षीरसागर, दत्तू क्षीरसागर, सेवा संस्थेचे सचिव सुभाष अकोलकर यांच्यासह भाविक भक्त, महिला भगिनी, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात उपस्थित होते.
मूर्ती प्राण प्रतिष्ठान 3 दिवसाचा उत्सव आणि आज संपन्न झालेला कीर्तनाचा कार्यक्रम, यासाठी इथं जमलेले सर्व वारकरी संप्रदायातून आलेले सर्व महाराज मंडळी, समोर बसलेल्या सर्व महिला माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्रपरिवार, भाविक भक्त व सर्व वारकरी, सर्वांचं प्रथमतः मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. व आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि भव्य संपन्न झाला, त्याबद्दल सर्व आयोजक, निवेदक व अन्नदाते, देणगीदाते यांचे मनापासून आभार व धन्यवाद व्यक्त करतो. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांचं भाग्य आहे की maharashtraचं भूषण परमपूजनीय आदरणीय आपल्या सर्वांचं मार्गदर्शक आणि ज्यांनी आजची सेवा केली असे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम महाराज यांनी आजची सेवा केली आणि आपल्याला त्यांच्या माध्यमातून चांगली दिशा आणि ज्ञानदान मिळालं, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः महाराजांचं जोरदार टाळ्या वाजवून मनापासून आभार, धन्यवाद. आज महाराजांचं सांगायचं म्हटलं तर आपण सर्वच जण नव्हे तर संपूर्ण maharashtra हा पाहत आहे. गेल्या महिन्यामध्येच आपल्या नगर तालुक्यात अकोलेरमध्ये भव्य असा सप्ताह संपन्न झाला. मला वाटतं तालुक्यामध्ये भूतो ना भविष्य असा सप्ताह कोण करू शकतं तर ते फक्त कदम माऊली महाराजच करू शकते.
अवघ्या 9 महिन्यात ज्यांनी मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं आणि गावाच्या विश्वासाला पात्र ठरले असे शिक्षक नेते विजय अकोलकर, मंदिर बांधकामाचे मुख्य कारागीर नामदेवराव नरवडे पाटील, रमेश कोलाटी यांचा देखील यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. तर यावेळी रमेश भावले यांच्या वतीनं महाप्रसाद देण्यात आला. उपस्थितांचे आभार पत्रकार विलास मुखेकर यांनी मानले.
आणि इतकं लक्ष देऊन ऐकायचे, इतकं लक्ष देऊन ऐकायचे. त्यावेळेस ते 7वी 8वीला असायचे. तेव्हाच मी हेरलं आणि वडिलाला म्हटलं होतं, पाटील हा मुलगा ज्या अर्थी इतकं चांगलं श्रवण करतो त्या अर्थी हा कोणीतरी वक्ता होईल, यांच्यावर लक्ष ठेवा. आणि पुढे 12वीला असताना दौला वडगावमध्ये रोज यायचे. महाराष्ट्रातील थोर थोर विचारवंत मंडळी, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने गेली 32 वर्ष मी महाराष्ट्रातील जे विचारवंत आहे, संप्रदायाला पोषक अशा प्रकारचे आहे, मी अजून एकही कीर्तन 40,000चं ठेवलं नाही. पण जे विचारवंत आहेत, ज्यांच्याकडून काही आपल्या पदरात मिळेल, तर मी आयुष्यभर ज्यांच्या समोर आहे अशांचंच कीर्तन या लोकांना ऐकावं. त्याचा परिणाम गुरुच्या परिसरात असा झाला, आता परिसरात विनोदी कीर्तन ऐकायला कोणी तयार नाही. आमच्या महिला सुद्धा म्हणतात, आज बाबांनी अभंगावर बोललेच नाही, अभंगाच्या वर बोलले. याचा परिणाम झाला या 35 वर्षात. आणि म्हणून आदरणीय आमचे माऊली, छोटे माऊली म्हणतो मी त्यांना, सारा maharashtra म्हणतो, कारण वैकुंठवासी जोग महाराज संस्थेमध्ये आमचे मोठे माऊली आहेत, वयाने ज्ञानाने मोठे आहेत. आणि संत वृत्ती कशाला म्हणतात, कुठल्या वृत्तीमध्ये माणसाने जीवन जगावं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मोठे माऊलीचं.
अतिशय आनंद वाटला की बाबांनी या ठिकाणी येऊन अतिशय सुंदर अशा प्रकारची सेवा केली. बाबांनी उल्लेख केलेला आहे की 9 महिन्यामध्ये या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये असं घडलं की जवळपास 40 लाख रुपये वर्गणी ही फोनपेवरती किंवा ऑनलाईन जमा झाली आणि अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं सुंदर मंदिर करंजी ग्रामस्थ या ठिकाणी उभारताय. आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. माऊलीनं उल्लेख केला की यायला थोडासा उशीर झाला, म्हणजे कीर्तन सेवेच्या निमित्तानं. मला वाटतं त्यांच्या आडनावातच थोडंसं हे एक कदम आहे, थोडासा दम पाहिजे होतं काही गोष्टी, काही अडचण नाही. आणि म्हणून बाबांचं या ठिकाणी येणं झालं. सर्वजण वैकुंठवासी संतश्रेष्ठ रघुनाथ बाबा उमरीकरांच्या परिवारातली माणसं आहेत आणि परिवारानं परिसरावर प्रेम करणं, गव्हाणे बाबा असतील, सर्व परिसरातील मंडळी असतील. आणि म्हणून पुनश्च एकदा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांचा उत्सव असेल, माऊलींचा उत्सव असेल, नामदेव महाराजांचा उत्सव असेल.
त्याचबरोबर छोटे माऊलींना सांगू इच्छितो की या गावामध्ये आजपर्यंत कोणाची एवढी प्रवचन झाली नसतील. जवळजवळ 150 प्रवचन शिंदे गुरुजींची झाली. एवढी मोठी प्रवचन कल्याण शिंदे महाराजांची झाली. त्यांचंही या करंजी गावावर फार मोठं प्रेम आहे. करंजी गावाचंही त्यांच्यावर मोठं प्रेम आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे अनेक मान्यवर आहेत, महाराज आहेत. या आजच्या कीर्तनाला जवळजवळ 40-50 टाळकरी पाठीमागं उभा राहिले. आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर या ठिकाणी सर्व टाळकरी आलेत. मोठ्या प्रमाणात टाळकरी उपस्थित राहिले, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. गावातील तरुण मित्रांना मी खास करून धन्यवाद देईन की गेल्या 10 महिन्यामध्ये काम करत असताना निश्चित कुठेही हाक मारली तर हा तरुण वर्ग कायम सातत्याने पाठीमागं उभा राहिला आणि म्हणूनच हे 10 महिन्यामध्ये मी काम पुरं करू शकलो. म्हणून या सर्व गावातील तरुण मित्राला, माझ्या माता भगिनींना मनातून भाकडे असतील, बंडू अकोलकर असतील, रावसाहेब क्षीरसागर असतील, गोपीनाथ.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Pathardi, Ahilyanagar.